आकाशाच्या साक्षीनं, ढगांच्या गडगडाटात आणि रिमझिम पावसाच्या सौम्य सरींसोबत विश्व वसुंधरा दिवस साजरा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. हा योग जुळून आला. Team Amaravati अंबानगरीच्या या पुण्य पावन आणि निसर्गरम्य धर्तीवर आमचे मित्र वसंतराव पाटील वृक्ष सम्राट यांनी एक सुंदर कार्यक्रम आयोजित केला आणि त्याचा एक सहभागी म्हणून आम्हाला तिथे उपस्थित राहण्याची संधी मिळाली. आणि या वसुंधरा दिनावर कविता लिहिताना आमच्या कवयित्री मंदाकिनी काकडेताई लिहितात, निसर्गाच्या बदलाच्या बसत आहेत झळा, मध्येच वादळ मध्येच उन्हाळा, तर कधी मध्येच पावसाळा. चांगला बदल कुणालाही हवा हवासा असतो, चांगला बदल कुणालाही हवा हवा असा असतो, वाईट बदल मात्र खरं तर नकोसाच वाटतो, नकोसाच वाटतो. कधीतरी वाटलं होतं का इतका निसर्ग राजा बदलेल? कधीतरी वाटलं होतं का की इतका निसर्ग राजा बदलेल आणि निसर्गातले बदल माणसाच्या अंतरात्म्याला हलवेल, आणि हे निसर्गातले बदल माणसाच्या अंतरात्म्याला हलवेल. निसर्गातील बदल हे तुझ्याच कर्माचे फळ आणि तो वाचवायचा असेल तर एकवट आपले बळ, तर तू एकवट आपले बळ. माणसाला म्हणते त्या कवयित्री. जंगल तोड कमी करून झाडे लावण्यावर भर द्यायला हवा आणि सामाजिक वनीकरणाच्या कार्याला हातभार सर्वांनी लावा, हातभार सर्वांनी लावा.
दिवसाचा जो एक आजचा जो कार्यक्रम आहे, आमचे जे मित्र सुभेदार माजी सैनिक श्री वसंतराव पाटील यांच्या पुढाकाराने हा प्रोग्राम होतो आहे. विशेष म्हणजे त्यांच्याबद्दल सगळं काही खूप सांगायची गरज नाही, सर्वांना इथे माहिती आहे की हा जो प्लॅटफॉर्म इथून बघत आहात आपण, हे एक रोल मॉडेल जसं असतो एखादा, आपण एखादा दाखवायसाठी असतं, तसं हे एक रोल मॉडेल म्हणून त्यांनी हा जो ट्रॅकच्या आजूबाजूला जे झाडं दिसत आहे तुम्हाला, आणि आता अशी झाडं झालेली आहे की आता लोक इथे खाली डबा वगैरे पण खातात. त्यावेळेला इतके छोटे होते की तेव्हा पाणी वगैरे द्यायचे, सगळे काही त्यांना सपोर्ट करायचे. तर आज झाडं इतके मोठे झालेले आहे की यांची दखल बऱ्याचशा ठिकाणी अमरावतीतले लोक किंवा बाहेरचे लोक घेत आहे, यांना बोलवत आहे. तर इतकं मोठं सुंदर काम त्यांच्या हातून या 4-5 वर्षात झालं आहे. त्यांचा जोरदार टाळ्या आपण त्यांच्यासाठी सगळ्यात पहिले घेऊया.
इथले रहिवासी, गानुवाडी परिसर, आणि खरंच सुंदर ट्रॅक डेव्हलप केलेला आहे सुभेदार साहेबांनी आणि मला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज जागतिक वसुंधरा दिन आज साजरा करण्याची का आवश्यकता आहे, हाच मोठा प्रश्न आहे. कारण की या अत्यंत पृथ्वी आपल्याला खूप काही देत आहे, अबंडन्समध्ये अवेलेबल आहे आज. या ह्याच्यात काहीच कमी पडत देत नाही कोणालाच. लोकसंख्या किती वाढत आहे तरी अबंडन्समध्ये इथं अवेलेबल आहे, घेत राहा, ती देतच आहे. परंतु आपण तिच्यासाठी काय करतोय, तिला वाढवण्यासाठी, तिला सुंदर बनवण्यासाठी? आणि म्हणून आज आपल्याला इथे हा दिन साजरा करावा लागत आहे. मी जस्ट इथे उभं होतो, बघा शिक्षित लोक काय करतात तर पृथ्वीवरती कचरा करतात. आणि एक व्यक्ती जात होता दोन बोऱ्या घेऊन, जस्ट मी बघितलं, तो त्याच्या रोजीसाठी साफ करतोय पृथ्वीला, बॉटल्स भरल्या होत्या त्यांनी आणि जात होता. तो अशिक्षित आहे, परंतु या पृथ्वीला साफ करण्याचं, सुंदर ठेवण्याचं, या जागतिक वसुंधरानिमित्त, या दिनानिमित्त इथे उपस्थित सर्वांनी फक्त एकच प्रण घेतला की इथला जो प्लॅस्टिक आहे या पृथ्वीवरती आपण वेस्ट करतोय, बॉटल्स टाकतोय, बाहेर जाताना घरून जर बॉटल भरून नेल्यात तरी आपण या पृथ्वीवरचा कचरा कमी करण्यास मदत करूया, तिला सुंदर ठेवण्यास मदत करूया आणि हा संदेश लोकांपर्यंत पोहोचूया, आपल्या कृतीत आणूया, नंतर लोकांपर्यंत पोहोचूया. Action makes the difference. आणि मी माझ्याबद्दल सांगायचं, सरांनी परिचय दिलाच आहे. तुम्ही मी खूप ब्लेस समजतो स्वतःला की मला या निसर्गाची सेवा करायचा इथं सौभाग्य मिळालेलं आहे माझ्या नोकरीच्या द्वारे. आणि माझ्या करिअरमध्ये मी काउंट केला तर 7,25,000च्या वर झाडं लावलेले आहेत आतापर्यंत आणि ती जगवली आहेत 90%पर्यंत. माझे प्लांटेशन्स आहेत आणि त्याला हातभार लावायला माझे इथे जे आहेत सहकारी, ते पण मला सुंदर मिळत गेले.
मी आज एक संकल्प मनाशी करणार आहे. जागतिक वसुंधरा दिवसाच्या निमित्तानं मी वसुंधरेला सजवणार आहे. पण कसं? पाणी, वायू, आकाश, धरती, अग्नी या पंचतत्वांचा अगदी जपून वापर करणार, कारण पुढल्या पिढीला ते तेवढ्याच ऊर्जेनं आणि क्षमतेनं मिळत राहिले पाहिजे. हा माझा ध्यास असणार आहे, हा माझा मुख्य उद्देश असणार आहे. मी प्रत्येक झाड लावणार, पण ते जगवण्याचा सुद्धा आज मी निर्धार करतोय. आणि आमच्या टीमच्या वतीनं Amaravati अंबानगरीमध्ये गानुवाडी मित्रपरिवार असो, माजी सैनिक पर्यावरण समिती असो की निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ असो, Slow and steady wins the race हा फॉर्म्युला आम्ही पर्यावरणासाठी, या वसुंधरेसाठी, निसर्गासाठी सुद्धा वापरणं गरजेचं आहे. दोनच वृक्ष लावा, पण त्यांना जगवा आणि या निसर्गाचं संवर्धन करा. हेच या प्रसंगी आपणा सर्वांना कळकळीनं सांगू इच्छितो आणि मी स्वतःसुद्धा ती प्रतिज्ञा करू इच्छितो की मी झाडे लावणार, ती जगवणार आणि या वातावरणाला, या वसुंधरेला संवर्धित नक्कीच करणार.
नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे. जन्म हे जगावे, विश्व हे बघावे, रूप व्हावे संग साथीने, हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम गारे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंदवारे.
आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना.
क्या बात है.
आई तुझ्या पुढे ही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला.
जन्मास अर्थ.
हो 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 हो. घे माय भू तुझे मी फेडीन पाप सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. खूप खूप धन्यवाद.
क्या बात है, क्या बात है, एक नंबर.
सर्वांना खूप शुभेच्छा.
या संवर्धित धरणी मातेला, वसुंधरेला आणखी प्रज्वलित करा, त्याचं संवर्धन करा आणि त्याचा उपभोग, उपयोग तुम्हालाच, या मानवजातीलाच, आपल्या पिढीलाच होणार आहे, हेही तेवढंच लक्षात ठेवा. खूप खूप धन्यवाद. मी लाईफ लेसन्समध्ये Ashish Hadke आपणा सर्वांना विश्व वसुंधरा दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे वसंत पाटील सर आणि त्यांची पूर्ण टीम त्यांनासुद्धा धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. Thank you very much. Have a nice day.